नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
एफ आर पी न देणाऱ्या कारखान्यांविरोधात याचिका दाखल करण्याचा स्वाभिमानीचा इशारा. सांगली जिल्ह्यात गळीत हंगाम गतीनं सुरू असताना साखर कारखान्यांकडून ऊस बिलं देण्यास टाळाटाळ केली जाते. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाले. याबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे साखर कारखान्यांनी एकरकमी एफ आर पी कायद्याचं उल्लंघन केल्याबद्दलचे प्रादेशिक सहसंचालक सुप्रिया आरेकर पाटील यांना निवेदन दिलं. कारखाने सुरू होऊन सव्वा महिने झाला. सोळा कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू आहे, परंतु दोनच कारखान्यांनी ऊस बिलं जमा केल्यात. सोनहिरा साखर कारखान्यानं त्यांचा एफ आर पी चौतीसशे त्रेसष्ट रुपये चौदा पैसे व क्रांती सहकारी साखर कारखान्याचा तेहतीसशे सदुसष्ट रुपये त्रेपन्न पैसे असताना कारखान्यांनी तेहतीसशे प्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर ऊस बिलं जमा केले. एकरकमी एफ आर पी न दिल्यास आणि वेळेत ऊस बिलं न दिल्यास या कारखान्यांविरोधात हायकोर्टात दाद मागू, असा इशारा स्वाभिमानीने शेतकरी संघटनेनं दिला. साखर कारखान्यांनी उच्च न्यायालयानं एकरकमी आदेशाचा एफ आर पी देण्याचा अपमान केलाय. अध्यक्ष, कार्यकारी संचालक, संचालक मंडळांना उर्वरित ऊसाचं बिल उत्पादकांच्या खात्यावर तात्काळ वर्ग करण्याचे आदेश द्यावेत. उच्च न्यायालयाचा अपमान केल्यानं अध्यक्ष, कार्यकारी संचालक तसेच संचालक मंडळावर प्रशासनानं तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी करण्यात आली. याबाबत कारवाई न केल्यास उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचकडे अवमान याचिका दाखल करू, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संदीप राजोबा यांनी दिला. राजोबा यांनी सांगितलं की जिल्ह्यातील सर्व साखर कारखाने एक नोव्हेंबरपासून सुरू झाले. केवळ दोन साखर कारखान्यांनीच गाळप ऊसाचं बिलं दिलेत. उर्वरित कारखान्यांनी बिले दिलेले नाहीत. ऊस उत्पादकांच्या खात्यावर एफ आर पी पेक्षा कमी रक्कम जमा केली जाते. यावेळी बाळासाहेब पाटील, संदीप चौगुले, भाऊसो चौगुले, राजू पाटील, नितेश कोगनोळी, संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.